जागतिक मधमाशी दिनानिमित्त प्रसारित करीत आहोत कार्यक्रम मधुबहार. निवेदन आणि निर्मिती सहाय्य संपदा ढोके आणि ज्योती हातेकर यांचं. सादरकर्ते सुरज गोळे.
रसिक श्रोते हो, नमस्कार. या सृष्टीतलावर एकोप्याने राहणारे सर्व सजीव एकमेकांना सहाय्य करून या निसर्गामध्ये बहार आणतात. असाच एक छोटा जीव म्हणजे मधमाशी. आणि आज जागतिक मधमाशी दिन. होय, आजचा दिवस त्या छोट्या पण फार मोठं कार्य करणाऱ्या मधमाशीला समर्पित आहे. चला तर मग जाणून घेऊया या गोड कारागिरांच्या अनोख्या दुनियेबद्दल. श्रोते हो, मधमाशी ही निसर्गाची एक अद्वितीय देणगी आहे. आपल्या पृथ्वीतलावर असलेली जवळजवळ 75% फळझाडे आणि 90% फुलझाडे मधमाशांच्या परागसिंचनामुळे फुलतात. जगभरातील अन्न सुरक्षेत मधमाशांचे योगदान मोठे आहे. जर मधमाशा नसत्या तर फळे, फुले, भाजीपाला यांचे उत्पादन फार कमी झाले असते. विज्ञान सांगतं की एका मधमाशीला एक चमचा मध तयार करण्यासाठी 4000पेक्षा जास्त फुलांचे दौरे करावे लागतात. अशा प्रकारे त्यांच्या अथक परिश्रमातूनच आपल्याला हा गोड मध मिळतो. इतकेच नव्हे तर मधमाशांच्या कार्यामुळेच जैवविविधता जपली जाते.
मधमाशा परागसिंचन करताना एका फुलापासून दुसऱ्या फुलापर्यंत परागकण पोहोचवतात, ज्यामुळे फुलांचे प्रजनन होते. परागसिंचनाशिवाय फुलांना फळे लागणे शक्य होत नाही. त्यामुळेच मधमाशा फुलझाडांच्या प्रजनन प्रक्रियेत एक महत्त्वाची भूमिका बजावतात. केवळ शेतीपुरतीच नाही तर वनश्री टिकवण्यात आणि वन्यजीवनाच्या खाद्यसाखळीचे संतुलन राखण्यातही मधमाशांचा मोठा वाटा असतो.
जगभरातील संशोधकांचं मत आहे की मधमाशा नष्ट झाल्यास मानवी जीवनावर त्याचा थेट परिणाम होईल. त्यांच्या अभावामुळे शेती उत्पादनात घट होईल, अन्नधान्याची टंचाई निर्माण होईल आणि पर्यावरणातील जैवविविधता कमी होईल. म्हणूनच मधमाशांचे अस्तित्व हे केवळ पर्यावरणासाठीच नाही, तर मानवाच्या अन्न सुरक्षेसाठीही महत्त्वाचे आहे.
श्रोते हो, मधमाशांचे जीवन अत्यंत शिस्तबद्ध आणि सामाजिक एकत्रिततेवर आधारित असते. एका मधमाशीच्या पोळ्यामध्ये मुख्यतः तीन प्रकारच्या मधमाशा आढळतात: राणीमाशी, कामगार माशा आणि नरमाशा. राणीमाशी ही संपूर्ण पोळ्याची प्रमुख असते आणि तिचे मुख्य कार्य अंडी घालणे असते. ती एकटीच अंडी घालू शकते आणि त्यामुळेच तिच्या अस्तित्वावर संपूर्ण वंशाचा पाया टिकून असतो. कामगार माशा या पोळ्याच्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळतात. अन्न गोळा करणे, परागसिंचन करणे, पोळ्याची स्वच्छता राखणे आणि नवजात अंड्यांची देखभाल करणे या सर्व कामात त्या मग्न असतात. त्यांचे जीवनकाल साधारणतः 4 ते 6 आठवडे असतो, परंतु या कालावधीत त्या प्रचंड काम करतात. नर माशा यांचे एकमेव कार्य म्हणजे राणीमाशीशी संयोग साधणे. त्यांचा जीवनकाल कमी असतो आणि संयोगानंतर त्यांचा अंत होतो. मधमाशा दिवसात अनेक फुलांवर फेरी मारतात आणि परागकण गोळा करतात. हे परागकण फुलांचे प्रजनन घडवून आणतात, ज्यामुळे निसर्गात जैवविविधता टिकून राहते. एका दिवसात एक मधमाशी सुमारे 5000 फुलांवर जाऊन परागसिंचन करते. त्यांची कार्यपद्धती अत्यंत शिस्तबद्ध असते. कामगार माशा फुलांवर जाऊन मध गोळा करतात आणि परत आल्यावर त्या नाचून इतरांना माहिती देतात की फुलांचा साठा नक्की कुठे आहे. यालाच वॅगल डान्स असे म्हणतात. या नृत्यातून दिशा आणि अंतर स्पष्ट केले जाते. मधमाशांचे सामाजिक जीवन, त्यांची परस्पर समन्वयाने चालणारी कामे आणि निसर्गातील योगदान हे खरंच अद्भुत आणि प्रेरणादायी आहे.
मधमाशांनी तयार केलेला मध हा केवळ गोडच नसतो, तर त्यात औषधी गुणधर्मही असतात. त्वचेसाठी, पचनक्रियेसाठी आणि शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी मध अत्यंत उपयुक्त आहे. आयुर्वेदात तर मधाला अमृत असं संबोधलं जातं. पचनशक्ती सुधारण्यासाठी, घशाचा संसर्ग कमी करण्यासाठी आणि जखमांची भरपाई करण्यासाठी मध वापरला जातो. इतकेच नव्हे तर मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात.
श्रोते हो, मधमाशी पालन हा एक अत्यंत लाभदायक आणि पर्यावरणपूरक व्यवसाय आहे. भारतात आणि जागतिक स्तरावर मधमाशी पालनाकडे एक उद्योग म्हणून पाहिले जाते. मधमाशी पालनातून मिळणारे उत्पादन म्हणजे मध, मेण, परागकण, रॉयल जेली आणि प्रोपोलिस. या उत्पादनांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. मधाचा उपयोग अन्नपदार्थ, औषधे आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये होतो. विशेषतः जैविक मधाला अधिक मागणी असते. मेणाचा उपयोग मेणबत्त्या, पॉलिश आणि सौंदर्य प्रसाधने बनवण्यासाठी होतो. रॉयल जेली ही पोषक आणि आरोग्यवर्धक मानली जाते, तर प्रोपोलिसला जीवाणुरोधक आणि प्रतिजैविक गुणधर्म आहेत.
श्रोते हो, मधमाशी पालनाची प्रक्रिया अगदी सोपी आहे. मधमाशांचे पोळे तयार करणे यात साधारणतः लाकडाचे चौकोनी पेटारे वापरले जातात. पोळ्यासाठी राणी माशीची निवड करून तिचं संगोपन केलं जातं. मधमाशा फुलांवर जाऊन परागसिंचन करतात, ज्यामुळे शेती उत्पादन वाढतं. ठराविक कालावधीनंतर मध काढला जातो आणि प्रक्रिया करून विक्रीसाठी तयार केला जातो.
मधमाशी पालनामुळे व्यवसायासाठी अनेक संधी आणि या व्यवसायाचे अनेक फायदेसुद्धा आहेत. मधमाशी पालनासाठी कमी खर्चात व्यवसाय सुरू करता येतो आणि उत्पादन विक्रीतून चांगला नफा मिळतो. ग्रामीण भागात हा व्यवसाय अधिक प्रमाणात केला जातो, ज्यामुळे स्थानिक रोजगाराच्या संधीसुद्धा वाढतात. परागसिंचनामुळे पर्यावरणाचाही समतोल राखला जातो आणि शेतकऱ्यांसाठी तर याचा दुहेरी फायदा आहे. मध उत्पादनाबरोबरच परागसिंचनामुळे पिकांचे उत्पादन देखील वाढते.
श्रोते हो, प्राचीन काळामध्ये मधमाशांना पवित्र मानलं जात असे. भारतीय संस्कृतीत मधाचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतो. वेदांमध्ये मधमाशी आणि मधाचं महत्त्व सांगितलं आहे. मधाचा उपयोग आयुर्वेदात औषधी म्हणून केला जातो.
श्रोते हो, मधमाशांचे पर्यावरणीय योगदानसुद्धा अमूल्य आहे. त्यांच्या परागसिंचनामुळे फुलझाडांचे प्रजनन होते, ज्यामुळे निसर्गाची जैवविविधता टिकून राहते. मधमाशा वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांवर जाऊन परागकण एका फुलापासून दुसऱ्या फुलावर पोहोचवतात. यामुळे झाडांची वाढ आणि फुलांची संख्या वाढते. जंगले आणि कृषी क्षेत्रांमध्ये फुलझाडे अधिक प्रमाणात विकसित होतात, ज्यामुळे वन्य प्राण्यांना खाद्य मिळते. परागसिंचनामुळे उत्पादन क्षमतेतही मोठी वाढ होते. सफरचंद, संत्रे, बदाम, सूर्यफूल, कापूस आणि भाजीपाला पिकांच्या उत्पादनात मधमाशांचे परागसिंचन खूप महत्त्वाचे असते. संशोधनानुसार मधमाशांच्या परागसिंचनामुळे जागतिक अन्न उत्पादनात 30% वाढ होते. हे परागसिंचन नसल्यास उत्पादनात घट होईल, ज्याचा थेट परिणाम अन्न सुरक्षेवर होईल. मधमाशा केवळ शेतीपुरत्या मर्यादित नसून जंगलातील वनस्पती संवर्धनासाठी देखील आवश्यक असतात. उंच झाडांवर फुलणाऱ्या वनस्पतींमध्ये परागसिंचन करून त्या वनस्पतींचे संवर्धन घडवून आणतात. यामुळे जंगलाचा विस्तार होतो आणि पर्यावरणाचा समतोल राखला जातो. मधमाशांच्या संवर्धनाने केवळ अन्न सुरक्षाच वाढत नाही, तर हवामान बदलाचा धोका कमी करण्यासही मदत होते. अधिक प्रमाणात फुलझाडे आणि झाडे असतील तर कार्बन डायऑक्साईडचे शोषण होऊन प्रदूषण कमी होते. म्हणूनच मधमाशांचे संरक्षण हे पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे.
श्रोते हो, सध्या कीटकनाशके, प्रदूषण आणि वातावरणातील बदल यामुळे मधमाशांची संख्या कमी होत आहे. हे लक्षात घेता त्यांच्या संवर्धनासाठी प्रभावी उपाययोजना करणं गरजेचं आहे. मधमाशा टिकवल्या तरच निसर्गाची गोडी टिकेल आणि म्हणूनच आपण सर्वांनी त्यांचे रक्षण करण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. मधमाशांचे संवर्धन हे निसर्गाच्या समृद्धीसाठी अत्यंत गरजेचे आहे. यासाठी आपण काही महत्त्वपूर्ण पावलं उचलू शकतो. परसबागेत विविध प्रकारची फुलझाडं लावू शकतो, ज्यामुळे मधमाशांना अधिक अन्न मिळेल. रासायनिक कीटकनाशके आणि खत वापरणे कमी करणे, कारण यामुळे मधमाशांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. जैविक शेतीला प्रोत्साहन देणे, ज्यामध्ये नैसर्गिक खते आणि कीटकनाशकांचा वापर केला जातो. फुलझाडांचे संवर्धन करणाऱ्या संस्थांना मदत करणे आणि त्यांचे कार्य प्रभावी बनवणे. शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये मधमाशी संवर्धनावर कार्यशाळा आयोजित केल्या जाऊ शकतात, जेणेकरून नवीन पिढीमध्ये याबद्दल जागरूकता निर्माण करता येईल. समाजामध्ये बी फ्रेंडली गार्डन्सचा प्रचार आपण करू शकतो, जिथे पर्यावरणपूरक पद्धतीनं शेती केली जाते. स्थानिक प्रशासनासोबत सहकार्य करून प्रदूषण कमी करण्याचे उपाय करता येऊ शकतात. या सगळ्या प्रयत्नांमुळे आपण मधमाशांचे संवर्धन करू शकतो आणि निसर्गाचं संतुलन टिकवू शकतो.
श्रोते हो, लक्षात ठेवा, मधमाशी वाचली तरच निसर्ग वाचेल, निसर्ग बहरेल. जागतिक मधमाशी दिन आपल्याला निसर्गाशी असलेल्या नात्याची आठवण करून देतो. चला तर मग आपण सर्वजण मिळून मधमाशांचे रक्षण करूया आणि पर्यावरणाचे संवर्धन घडवूया. मधमाशा वाचवूया, मधुबहार टिकवूया.
मधमाशा वाचवूया, मधुबहार टिकवूया.
जागतिक मधमाशी दिनानिमित्त श्रोतेहो, आत्ताच आपण मधुबहार हा कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमाचं निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं संपदा ढोके आणि ज्योती हातेकर यांचं. सादर करते सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.